आई आई काय झालं बाई, काय झालं? हा काय म्हणतं, झाली काय झोप? आई किती वाजले आता? आता काय सात वाजले ना, सात वाजले. काय आई उठवलं काऊन नाही मला लवकर? म्हटलं तो होतं काल लवकर उठवजो लवकर उठवजो. माई मॅडम म्हणत होती लवकर येजो म्हणे शाळेत, सहा वाजताच येजो म्हणे, आणि रांगोळी बी काढायची होती. आता कधी जाईन मी? अजून तर ब्रशही नाही केला मी ना. हा ब्रश कधी करन, चहा कधी पिन आणि कधी जाईन मी शाळेत? हा आता रात्री तू लेट झोपली त्याच्यानं म्हटलं जाऊ दे बा, झोपले तर झोपू द्या म्हटलं. आणि झेंडा वंदनचा कार्यक्रम तर आठ वाजता होते ना, त्याच्यानं काही उठवलं नाही मी. तर आता उठली तर धुई ना मग, अंग पाय धुवून घे आणि नाश्ता कर आणि चालली जाय शाळेत. नाही आता मी नाश्ता नाही करत आणि चहाही नाही पेत, तशीच जातो मी शाळेत. पाणी गरम आहे का ठेवलंच नाही पाणी तपाले? हाय ना आहे, पाणी गरम आहे, मला माहीतच होतं तू उठल्याबरोबर आंघोळीला जाशील म्हणून पाणी गरम करूनच ठेवलाय. तर जाय मग आंघोळ करून घे. हो आंघोळ करतो आणि शाळेत जातो. आणि तू बी ये जाई शाळेत, सर म्हणत होते तू यायला सांगतो म्हणे शाळेत येवायचं. हा तर लवकर येजो तू बी. हो ना हो, येईन ना येईन येईन ना मी, आज पंधरा ऑगस्ट आहे, काहून नाही येणार, येईन मी. काय आहे उठवायला पाहिजे होतं ना आता मॅडम मला म्हणून रांगोळी टाकायला नाही आली म्हणून राणी सांगितलं तरी. प्रिया शिला त्या दोघी जणी गेल्या असन, त्याही पाय बरं, त्याले म्हटलं होतं तुम्ही जाण तर मला ये जा म्हटलं बोलावले, तर त्याही नाही आल्या. तशाच आहे ना मग त्या दोघी. हा तुला सांगितलं तरी तुले बोलावले नाही आल्या, आणि तू जात जाय घुमत जाय त्याच्या मांग, चालो शिलान चालो प्रिया, हा तू जात जाय त्याच्या घरी दहा दहा वेळा, अशा राहते तुझ्या मैत्रिणी. जाऊ दे तू बी तशीच आहे त्याच्यावानी, तुलाही म्हटलं होतं मी मला लवकर उठव जा, तू नाही नाही उठवलं. आणि त्यालाच काय म्हणतं, हा तूच तशी आहे तर. अरे बापा मीच आहे का तशी? ठीक आहे बा, माहीच गलती आहे, चुकलं माय. आता मी म्हटलं आठ वाजताचा झेंडावंदनचा कार्यक्रम होते त्याच्यानं नाही उठवलं, पण आता आहे ना टाइम, एक घंटा टाइम आहे, पाणी तपलंच आहे, आंघोळ करून घे आणि जाय मग शाळेत. राहू दे बोलू नको आता, पहिलेच माझा दिमाग खराब करून ठेवलं तुला सकाळी सकाळी. राहू दे सकाळी सकाळी दिमाग खराब करून ठेवलं तू ना. रात्री मस्त विचार केला होता मी, सकाळी लवकर उठन, अंग पाय धुईन, शाळेत जाईन, मस्त रांगोळी काढन, हा सगळ्यात पहिले जावाचा विचार होता माया, पण आता सगळ्यात लेट मीच जाईन, सगळेजण गेले असन. चालली जाय ना तर आठ वाजाचेच आहे, सात वाजले, अंग धुय, हा अंग धुवायला काय एक घंटा लागते काय, दहा मिनिटात अंग पाय धुवून शाळेत जाणं होते. जाय मग पटकन आता आंघोळीले. आई शाळेचा ड्रेस कुठे आहे दिसून नाही राहिला, पाहून दे मला, लवकर काढून ठेव, मी चालली आंघोळीले. बरं बरं जाय तू, ब्रश कर, आंघोळ कर, मी काढून ठेवतो शाळेचा ड्रेस. चाल बाप्पा ह्या पोरीची तयारी करून देतो पहिले, शाळेत जावाची घाई आहे तिले, पंधरा ऑगस्ट आहे तर शाळेत जातो आणि शाळेत जातो. आई ये ना लवकर काढून दे ना, कुठं धुवून ठेवला तू ना ड्रेस तर. हो हो देतो ना देतो, जाय तू आंघोळ कर, आली मी देतो काढून. चाल बाबा उठतो, तिले काही दिसणार नाही अजून मलेच म्हणन तू या उशीर होते, तू या उशीर होते.
अमाय ह्या काऊन झोपलाय बाबा? याले आज शाळेत नाही जा लागत काय? सगळे लेकरं तयारी करून मगानीच गेले ना. हा सात वाजताच गेले. गण्या, अ गण्या, शाळेत नाही जा लागत काय? हा शाळेत नाही जा लागत काय? आज पंधरा ऑगस्ट आहे ना.
आजी जाईन ना मी, थोड्या वेळानं जाईन.
थोड्या वेळानं जाईन म्हणजे कधी जाशील तू? हा झेंडा वंदन की झाल्यावर जाशील काय म्हटलं. आता पावणे आठ वाजले ना, कर ना लवकर तयारी आणि जाई लवकर शाळेत. हा जाईन आजी जाईन आजी काय होय, सगळे लेकरं मगानीच गेले म्हटलं, सहा वाजतापासून जाऊन बसले शाळेत आणि तू इथंच आहे घरी.
आजी जातो ना मी, भाषण पाठांतर करून राहिलो मी, भाषण अं, पाठांतर करतो म्हटलं एक वेळा अजून भुललो नाही पाहिजे. हा नाही तर मग मंदात अटकन तर चांगलं नाही वाटन ना, शरम लागते.
हा काय आता कागद घेऊन जा ना मग संग. हा कागद ठेव जो आणि वाचू वाचू म्हणजे काय म्हणायचं आहे तुले तर, काय भाषण देवाचं आहे तर.
नाही आजी, कागद नाही नेवा लागत संग, पाठांतर करून जावा लागते. सर कालच म्हणत होते पाठांतर करून येजो म्हणे. सगळेजण पाठांतर करूनच जाऊन राहिले, कोणीच कागद नाही नेत आणि चिठ्ठी नाही नेत.
हा काय असं आहे काय, चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, हुशार झाला मग आता गण्या. पाय बरं मन लावून पाठांतर करून राहिला, व्हेरी गुड. सुधरला बा आता गण्या, हा सुधरला.
आजी शांत राह ना आता, एक मिनिट, थोडंसंच राहिलं थोडंसंच राहिलं, मी वाचतो आणि तयारी करतो आणि जातो मग पटकन.
जाय मग पटकन, आता आठ वाजून राहिले, पावणे आठ झाले, पंधरा मिनिटच बाकी आहे. घाल ना शाळेचा ड्रेस. हा तयारी तर काहीच नाही केली तू ना, तसाच बसला अंग पाय धुवून.
आजी जावाले काय दोन मिनिट लागते, दोन मिनिटात तर पोचतो मी. आता फक्त एंडिंगचंच राहिलं, मला थोडंसं पाठांतर करू दे आणि जातो मग मी शाळेत. अन येजो ना मग तू. आ आजी तू नाही येशील काय?
येईन ना रे, येईन ना, काहून नाही येणार, येईन ना, कालच आले होते सर सांगाले, ये जा म्हणे शांताबाई.
हो तर तू बी ये जो, दादाली आणजो न आईली आणजो, हा सगळेजण ये जा, मी भाषण देईन, माझ्या भाषण ऐकायला ये जा अन मग सांग जा कसं भाषण दिलं मी न तर.
बरं ठीक आहे ना, येईन येईन, जाय मग लवकर तयारी कर. हा
हा आजी थोडंसं वाचतो अन करतो मग तयारी.
बरं पहा मग मित्रांनो, आज तर देवच पावला बाप्पा. हा देव पावला म्हटलं आमच्या घरी. आज स्वतःहूनच पाठांतर करायला बसला तो, आज त्याला म्हणाही नाही लागलं काय करतं काय नाही, स्वतःहूनच बसला. चांगला आहे ना, चांगला आहे. आता थोडा थोडा येऊन राहिला तो जागेवर. आणि तुम्हाला पण पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. अन मी हे म्हणणार होते, हा व्हिडिओ कालच येणार होता पण काही कारणामुळे काल येऊ शकला नाही, त्यामुळे आज टाकण्यात येत आहे. तर तुम्ही तेवढं समजून घ्या आणि मला माफ करा. चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
भारत माता की जय.
जय.
वंदे मातरम.
मातरम.
जय जवान जय किसान.
जय किसान.
झेंडावंदनचा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि यानंतर सुंदर असं छोटंसं देशभक्तीपर गीत सादर करण्यात येत आहे, तर ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही नम्र विनंती. माझं नाव राणी, मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे आणि देशभक्तीपर गीत सादर करते. ये मेरे वतन के लोग. ये मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा. ये मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा. ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा. ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा. पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए. कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए. कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए. ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी. ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी. जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. रंगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी.
ये मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी. गेले काय गड्या? सगळेच गेले काय? कोणीच दिसून नाही राहिलं मला गावात. सगळेच गेले वाटते, मीच राहिली मागं. लवकर जातो लवकर जातो, कामच करत राहिली मी बी. हे पाहिजे आईन ते पाहिजे आई, लेकरं तर लेकरं पिसाळून टाकते. इकडे पाहता इकडे कोणी नाही दिसत, इकडे गेले वाटते सगळे. गाव पूर्ण सुनसान दिसून राहिलं, सगळेच गेले वाटते शाळेत. कोणाले नेऊ गळे आता? कोणाले तरी न्या लागून सोबती. एकटं जावाले चांगलंही नाही वाटत, सगळ्यात मागून जाईन एकटे जाईन तर चांगलं नाही वाटणार. कोणाले नेऊ? कोणी दिसत बी नाही. प्रीतीच्या घरी गेली तर प्रीती बी गेली, कुलूप लागलाय तिच्या घरी. तिकडे चंद्रकला काकू त्याही गेल्या, मंदाताई गेली, रुपाई गेली. कोणाला नेऊ आता मी? लताबाई काय माहीत गेली का नाही गेली तर कोणाला घेऊन जाऊ आता संग? एक काम करतो, शांता काकूच्या घरी जाऊन पाहतो, ते वहिनी असन घरी तर घेऊन जातो त्याले. होऊ शकते वहिनी असन, वहिनी नाही जात तशी, कामं गिमं करत राहते, तर जाऊनच पाहतो. चाललीच जातो ना शाळेत. मस्त आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, बाकी दिवस तर कामं धंदे राहतेच, एक दिवस बी जाणं नाही होत काय शाळेत, जाऊच शकतो. चला आता घेऊनच जातो वहिनीले. वहिनी, अ वहिनी हाय का नाही आहे गड्या? आवाज बी नाही देत. दरवाजा तर उघडाच होता, घरातच असन. वहिनी काय करून राहिला तुम्ही?
अं, काही नाही, कामच करून राहिली होती. आता स्वयंपाक बनवतो म्हटलं. काहून, काही काम होतं काय? घरी कोणीच नाही आहे. आई बी शाळेत गेले, बाबाही शाळेत गेले, घरी कोणीच नाही आहे.
वहिनी काम नाही आहे, शाळेत चला म्हटलं माया संग. सगळे शाळेत गेले, मी एकटीच आहे. तर पाहून राहिली मी, कोणाले नेऊ कोणाले नेऊ, कोणीच नाही आहे गावात, सगळेचे सगळे शाळेत गेले. त्याच्यानं म्हटलं चला ना माया संग.
आता ह्या वेळेस पण झेंडावंदनचा कार्यक्रम तर झाला.
झाला तर झाला, पण जाऊन बसू पाच दहा मिनिट. हा तेवढं चांगलं वाटते, नाही तर काय म्हणन मग सर, हा गेलो होतो म्हणून आशाबाईच्या घरी बोलावाले तर आलीच नाही म्हणून आशाबाई. त्याच्यानं म्हटलं चला जाऊन बसू, पाच दहा मिनिटात बसू आणि येऊन जाऊ.
ह्यावेळेस पण आशा ते साडी नाही घातली मी ना. थांबा मग पाच मिनिट, साडी घालतो मी, मग जाऊ आपण.
राहू द्या ना, हेच तर साडी चांगली दिसते. हा अजून तुम्ही साडी काढा मग दुसरी साडी घाला, याच्यातच टाइमपास होईल. राहू द्या, चांगल्याच दिसून राहिला. मी पा बरं, मी तर तशीच आली कामं करता करता. उलट तर भांग नाही केला काही नाही, तशीच आली, चाल बाप्पा शाळेत जावायचं आहे, चाल बाप्पा शाळेत जावायचं आहे. कोणीच नाही दिसलं मला गावात. त्याच्यानं मग मी तुमच्या घरी आली. मला वाटलंच तुम्ही घरी असाल तर घेऊन जातो म्हटलं मी वहिनीले. चला ना, चांगल्याच दिसून राहिले तुम्ही, चला पटकन चालला जाऊ.
बरं ठीक आहे, दोन मिनिट थांबा मग, मी झाकझूक करून येतो आणि दरवाजा लावतो आणि चला मग.
बरं बरं करा मग पटकन करा.
बापरे आशा, एवढ्या लवकर या लागते? हा, एवढ्या लवकर आले तुम्ही दोघी जणी? झेंडावंदनचा कार्यक्रम झाला, आता मस्त देशभक्तीपर गीतं चालू आहे, आ आणि तुम्ही आता आल्या? अहो शांत बसणं, आता काय सगळे समोर बोलता काय? हा, सगळे समोर इन्सर्ट करता काय? राहू दे ना, कोणाचं लक्ष नाही आहे तर. झाला उशीर झाला माया, कामच करत राहिली मी, हे करू दे आणि ते करू दे, थोडासा उशीर झाला मला. समोर लक्ष दे ना तू, समोर लक्ष दे, मायावर लक्ष नको देऊ. बरं बरं ठीक आहे, नाही देत मी लक्ष तू यावर. तर यानंतर देशभक्तीपर गीत सादर करण्यासाठी येत आहे प्रिया. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, हम बुलबुलें हैं उसकी, वो गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, हम बुलबुलें उसकी, वो गुलसितां हमारा हमारा, पर्वत वो सबसे ऊंचा, हम साया आसमां का, वो संतरी हमारा, वो पासबां हमारा, गोदी में खेलती है जिसकी हजारों नदियाँ, गुलशन हो जिसके दम से रश्क ये जीना हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा. प्रियाने खूप सुंदर असं देशभक्तीपर गीत सादर केलेलं आहे, तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. तर इथे देशभक्तीपर गीतचा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि यानंतर दोन शब्द सांगण्यासाठी येत आहे गणेश. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून गणेशचं स्वागत करूया.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी, प्रिन्सिपल, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला या स्वातंत्र्यदिनी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
भारत पंधरा ऑगस्ट रोजी आपला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला. हा दिवस भारतीय इतिहासातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुमारे दोनशे वर्ष संघर्ष करावा लागला. भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्यामध्ये महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक यासारखे अनेक नेत्यांचा समावेश होता. आजचा दिवस आपल्याला त्या थोर पराक्रमी स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची व बलिदानाची आठवण करून देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, इथे पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो आणि यानंतर लगेचच नाश्त्याचा कार्यक्रम ठेवला आहे, तर सर्वांनी नाश्ता करूनच आपापल्या घरी जावे. चला मग शांताराम काका, सुभाष भाऊ, शांताबाई, चला नाश्ता करून घ्या. हो हो.